महिलांनो, तुम्ही नाईटीचं कलेक्शन स्टार्ट केलं असेल, म्हणजे की नाईटीचं कलेक्शन मध्ये वेगवेगळे पॅटर्न ठेवले असतील, त्याच्यामध्ये व्हरायटीज पण खूप येते, पण काहीतरी नवीन अपडेट तर आपल्याला करावंच लागणार आहे. आपल्याला व्यवसायात काहीतरी नवीन कलेक्शन ठेवणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच महिला कसं म्हणतात, काही नाही हो, चालतंय चालू द्या. तसं न करता तुम्ही दुकानात काहीतरी अपडेट करा. म्हणजे अपडेट करणं असं नाहीये, त्याच्यामध्ये नवीन नवीन कलेक्शन आणा, पॉलिथिन चेंज करा, परत जे कॅटलॉग आहे त्यांना खालचं वरती वरचं खाली असं करा, त्यालाच म्हणतात की अपडेट. आणि नवीन कलेक्शन पण ऍड करणं खूप महत्वाचं आहे. पण नेमकं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय कलेक्शन घेऊन आली, पण त्याच्यासाठी जर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्कीच लक्षात येणार आहे. तर चला मग, खूप सुंदर मी आजचं कलेक्शन घेऊन आली आहे. जर तुम्ही नाईटीचा व्यवसाय करत असाल किंवा काय हरकत नाही, पण आपल्याला व्यवसाय करायचा आहे, नेमकं कुठलं कलेक्शन ठेवू शकतो, तर तुम्ही हे कलेक्शन ठेवा, जेणेकरून तुम्हाला खूपच जास्त बेनिफिट होणार आहे. याच्यामध्ये व्हरायटीज खूप येते, म्हणजे की वेगवेगळे डिझाईन्स या ठिकाणी तुम्हाला मिळत असतात. हे असणार आहे नाईट सूटचं कलेक्शन. आपण रँडमली एक एक बघणार आहोत, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघू शकता, खूप सुंदर आहे, प्लेन आहे आणि फुल स्ट्रेचेबल तुम्हाला हे नाईट सूट या ठिकाणी मिळून जाणार आहे, छोट्या प्रिंट सोबत, आणि त्याच्यासोबत तुम्हाला पॅन्ट मिळणार आहे. बघा कसं असतं ना, पॅन्ट पण बऱ्याच महिलांना फुल लेंथ मध्ये पाहिजे असेल तर तुम्ही फुल लेंथची अशी पॅन्ट सुद्धा इथून पर्चेसिंग करून घेऊन जाऊ शकता. फक्त पॅन्टच नाही, तुम्हाला पूर्ण सेट घ्यावा लागतो, चारचं सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणातून पर्चेसिंग करायची असते. अजून आपण एक कलेक्शन बघणार आहोत, प्रिंटेड मध्ये आहे, खूप सुंदर. हे बघा, खूप सुंदर आहे प्रिंटेड मध्ये, आणि आपण म्हणू शकतो की कप्तान नाईट सूट सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मिळत असतं. मी तुम्हाला म्हणते ना नेहमीच की या ठिकाणी तुम्हाला ट्रेंडिंग सर्व कलेक्शन मिळत असतात, जे अजून मार्केटमध्ये सुद्धा आलेले नाहीये, तेच कलेक्शन Ajmera fashion ठेवत असतात. याच्यामध्ये पण तुम्हाला फुल पॅन्ट आहे, पण प्रिंटेड मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. खूप सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल आहे. म्हणजे बघा, मटेरियल पण खूप काहीतरी मायने ठेवतं, कारण कसं असतं ना, आपण नुसतं कपडाच घेणं याला अर्थ नाहीये, आपण त्याच्यासोबत क्वालिटी कशी मेंटेन करतोय हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. या ठिकाणी तुम्हाला सायझेस सुद्धा सांगितल्या जातात. जर तुम्हाला स्पेसिफिक नाईट सूटचं जर कलेक्शन हवं असेल ना, तर मी तुम्हाला सांगते एकदा इथे व्हिजिट करा. मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कमीत कमी चार पाच कलेक्शन आणलेले आहेत, म्हणजे तुमच्या लक्षात यावं की आजच्या व्हिडिओमध्ये एवढे सुंदर कलेक्शन आहे, तर नेमके ते कलेक्शन कसे असतील. तर तुम्हाला जर आवडत असतील तर त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकता. अजून एक पुढचं कलेक्शन आहे, ते म्हणजे की हे बघू शकता, टी शर्ट आहे, खूप सुंदर तुम्हाला छोट्या प्रिंट मध्ये तुम्हाला हे टी शर्ट मिळणार आहे, आणि त्याच्यासोबत तुम्हाला जी आहे शॉर्ट्स पॅन्ट, म्हणजे की अँकल लेंथ नाही म्हणू शकत आपण, गुडघ्या एवढी येईल अशी शॉर्ट तुम्हाला या ठिकाणी पॅन्ट मिळणार आहे. आता नाईट सूटचे तुम्हाला मी असे वेगवेगळे प्रकार का दाखवते, तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर व्यवसाय करण्यासाठी आपण काय काय कलेक्शन अपडेट करू शकतो किंवा काय काय व्हरायटीज आपण ठेवू शकतो. जसे मी तुम्हाला स्टार्टिंगला एक कलेक्शन दाखवलं, त्याच्यामध्ये प्लेन होतं पण छोट्या प्रिंट सोबत तुम्हाला ते नाईट सूट मिळालं होतं. दुसरं कलेक्शन आपण बघितलं, त्याच्यामध्ये कप्तान टाईप तुम्हाला ते नाईट सूट मिळालं आणि प्रिंटेड होतं मेन म्हणजे. आणि तिसरं कलेक्शन मी तुम्हाला दाखवलं, त्याच्यामध्ये तुम्हाला प्लेन जो आहे टी शर्ट आहे आणि प्रिंटेड त्याच्यासोबत तुम्हाला पॅन्ट मिळणार आहे. मग तुम्हाला असेच कलेक्शन तुम्हाला मेंटेन करायचे आपल्या दुकानात, कारण की कुठलाही कस्टमर येईल आणि लेडीज लोकांची सवय असते किचकिच किचकिच करण्याची. मग ती किचकिच पासून जर तुम्हाला लांब जायचं असेल तर तुम्हाला व्हरायटी सर्व मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. अजून तुम्हाला एक कलेक्शन दाखवते, ते म्हणजे की black and white colour combination मध्ये खूप सुंदर आहे. हे बघू शकता कॉलर पॅटर्न मध्ये आहे आणि शर्ट पॅटर्न मध्ये तुम्हाला हे नाईट सूट या ठिकाणी मिळणार आहे. बघा असे वेगवेगळे पॅटर्न नक्कीच ठेवा, कारण की शोरूम मध्ये मोस्टली हे जे कलेक्शन आहेत ना यांची मार्जिन जी असते ना तुम्ही ऐकून एकदम शॉक लागेल तुम्हाला, एवढे महाग तुम्हाला देत असतात शोरूम वाले कलेक्शन. मग तुम्हाला जर दुकानाचं शोरूम सारखं बनवायचं असेल तर हे कलेक्शन ठेवणं खूप गरजेचं आहे. याच्यात तुम्ही बघू शकता जी पॅन्ट आहे, पॅन्ट पण तुम्हाला सेम मॅचिंग मिळणार आहे. जर तुम्हाला कॉन्ट्रास्ट हवी असेल तर तुम्ही इथे आल्यानंतर डिमांड करू शकता, तर तुमची डिमांड या ठिकाणी आल्यानंतर परिपूर्ण होत असते. स्पेसिफिक जरा तुम्ही बॅक साईडला बघू शकता, नाईटी ज्या आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कॉन्सेप्ट या ठिकाणी मिळतातच, पण जर तुम्ही ह्या दोघं गोष्टी मेंटेन केल्या तर खरंच तुमच्यासाठी बेस्ट आहे आणि येणारा जे कस्टमर आहे त्याच्यासाठी सुद्धा बेस्ट असणार आहे. पुढचं अजून तुम्हाला एक कलेक्शन दाखवते, हे बघू शकता खूप सुंदर आहे. हे पण प्लेन टी शर्ट आहे आणि छोट्या प्रिंट सोबत तुम्हाला हे टी शर्ट पॅटर्न आणि त्याच्यासोबत तुम्हाला हे कॉन्ट्रास्ट मध्ये खूप छान लॉंग पॅन्ट मिळून जाणार आहे. बघा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व टोटल कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न केलाय. कसं म्हणजे की पॅन्ट लॉंग आहे, थ्री फोर तुम्हाला पॅन्ट मिळणार आहे, टी शर्ट तुम्हाला प्लेन हवा, प्रिंटेड हवा तरी तुम्ही इथून परचेसिंग करू शकता. त्यातल्या त्यात तुम्हाला जर शर्ट पॅटर्न मध्ये नाईट सूट हवा असेल तर तुम्ही नाईट सूट सुद्धा या ठिकाणातून घेऊन जाऊ शकता. पण पण आपल्याला घ्यायचं असं सेट वाईज, कारण की तुम्हाला व्यवसाय करायचा आहे एका ब्रँड सोबत जुडून, म्हणजे की Ajmera Fashion सोबत जुडून. तुम्हाला जर डायरेक्टली यायचं असेल तर Ajmera Fashion जास्त लांब नाहीये, सुरत स्टेशन पासून फक्त एकच किलोमीटर आहे. सरळ यायचे तुम्हाला Surana one zero one ground फ्लोअरला Ajmera Fashion मिळतं. आणि सर्वात महत्वाची सूचना म्हणजे की जर तुम्ही स्टेशनला आले तर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची सुद्धा या ठिकाणी सुविधा मिळत असेल. मग नक्कीच तुमच्या मनात आता आलं असेल की एकदा तरी व्हिजिट करून बघावं अजमेरा फॅशनला. आणि मेन तर म्हणजे पंचवीस हजारात आपला व्यवसाय स्टार्ट होतो. तर व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.